विदर्भात बहुतांश भागात पावसाचा येलो अलर्ट. आज दक्षिण कोकणासह दक्षिण मध्य महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी, तर उत्तर कोकणासह मध्य आणि उत्तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, तसेच मराठवाड्यातील काही ठिकाणी पाऊस किंवा ढगांच्या गर्जनेसह पाऊस पडण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज लातूर, सोलापूर, धाराशिव, नांदेड, पालघर या जिल्ह्यात तुरळक पावसाच्या सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्टसुद्धा देण्यात आला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर विदर्भात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हवामान विभागाने विदर्भातही जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भात वादळी वारा आणि मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. लातूर, नांदेड, धाराशिव, अमरावती, अकोला, चंद्रपूर, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना पुढील 3 दिवसांसाठी हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. आज आणि उद्या पावसाचा या भागात येलो अलर्ट. IMDच्या अंदाजानुसार ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी या भागात मध्यम ते हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याशिवाय नंदुरबार, जळगाव, नाशिक, पुणे, अहमदनगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली या भागातही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांना आज आणि उद्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.